कोराडी येथील अग्रदूत हनुमान मंदिरात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतले श्री संत गजानन महाराजांचे दर्शन. कोराडी श्री संत गजानन महाराज प्रगट दिनाचे औचित्य साधून राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनी कोराडी येथील अग्रदूत हनुमान मंदिरात सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी श्री संत गजानन महाराज यांचे भावपूर्ण दर्शन घेऊन सर्वांच्या सुख, शांती आणि समृद्धीसाठी प्रार्थना केली. याप्रसंगी त्यांच्यासोबत कोराडी औष्णिक विद्युत केंद्राचे मुख्य अभियंता विलास मोटघरे, उपमुख्य अभियंता प्रभाकर इंगळे, हर्षद खंडारे, प्रवीण बुटे, परीक्षित दापूरकर, पुरुषोत्तम साबळे, निलेश चरखे, प्रदीप लांडे, सुनील एकुणकर, अमित गई, मिलेश पुणेकर, प्रशांत गोरडे, दिलीप पटले आणि बाबा पन्नासे प्रामुख्याने उपस्थित होते. प्रगट दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमाला परिसरातील भाविक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्रींचे दर्शन घेतले. यानिमित्ताने मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. महसूल मंत्र्यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या दर्शन सोहळ्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले.